तर आपण जो प्रश्न विचारला की आपण एका विशिष्ट समाजामध्ये असून भारूड कसं सादर करता, तर हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे. जवळजवळ माझी मुलाखत बघत असतील तर आपल्याला सुद्धा हा प्रश्न पडलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक कार्यक्रम होता, तर त्यावेळेला कार्यक्रम सुरुवात असताना खूप पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर मग संयोजक नवीन होते, बाकीची व्यवस्था केलेली नव्हती की काही आपलं पावसापासून संरक्षण व्हावं. मग पाऊस आल्यानंतर सगळ्या कार्यक्रमात विस्कळीतपणा आला. तर मग संयोजकांनी सांगितलं मग आता काय करायचं महाराज, म्हटलं एक करा. मग तिथे जवळच एक कांदा चाळ होती आणि त्या कांदा चाळीमध्ये ती संपूर्ण मोकळी होती. तर मग त्यांना सांगितलं मी इथे सुद्धा कार्यक्रम करू शकतो. मग तो कार्यक्रम आम्ही कांदा चाळीमध्ये केला होता.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. मी आकाश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या ए डब्ल्यू एम म्हणजे Akash with Masters या यूट्यूब चॅनलमध्ये एका नव्या व्हिडिओसोबत आणि अगेन एका नव्या व्यक्तिमत्वासोबत. मंडळी, संप्रदायामध्ये देवापर्यंत जाण्यासाठी किंवा त्याला आळवण्यासाठी अनेक साधनं आहेत. मग त्यामध्ये भजन, कीर्तन, नामस्मरण. मग आपण भजनामध्येही गेलो तर वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये पडतात, जेणेकरून लोक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने देवाला आळवता यावं. मग त्यामध्ये भूपाळी, काकडा आरती या सगळ्या गोष्टी. मग त्याच्यामध्ये भारूड नावाचा एक प्रकार आहे जो की संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला आहे. तर हेच एकनाथ महाराजांचे भारूड आज पूर्ण महाराष्ट्रभर जे प्रचार करत आहेत, मग ती सह्याद्री वाहिनी असेल किंवा मनमंदिरा असेल झी टॉकीजवरती किंवा इतर आणखी प्रकार ती असेल, आपण त्यांची व्हिडिओज यूट्यूबला बघितले तर पाच पाच मिलियन प्लस व्ह्यूज त्यांच्या भारुडाला आहेत. आणि असे असणारे युवकांचे प्रेरणास्थान हरिभक्तीपरायण परमपूज्य हमीद महाराज सय्यद यांना तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन कधीतरी ऐकलंच असेल. तेव्हा चला सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करूया. महाराज, सर्वांच्या वतीने तुमचं स्वागत करतो मी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर पहिला प्रश्न माझा हेच होता की हे भारूड म्हणजे नेमकं काय, आणि थोडंसं काळजावरती दगड ठेवून विचारतो बरं का मी माफी मागून, की आपण मुस्लिम असतानाही भारूड करावं ही इच्छा कशी प्रकट होते बरं नेमकं?
भारूड हा एक मराठी पद्यवाङ्मयाचा प्रकार आहे जो म्हणजे साध्या रूपकातून धार्मिक आणि नैतिक मूल्यांना जो समाजापर्यंत साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये पोहोच होतो तो आहे भारूड.
जी
भारूड म्हणजे भावभक्तीनं आरूढ असणारं परंपरेनं चालत आलेलं ज्ञान जे माझ्या नाथांनी अनेक रूपकातून सांगितलं.
जी
जसं जोशी लिहिला, एडका लिहिलं, बुरगुंडा लिहिला, नवरा बायकोचं भांडण लिहिलं, पक्षी बोलायला लागले, प्राणी बोलायला लागले, स्वभाव गुण सांगितले. म्हणजे अशा विविध रूपकातून नाथांनी मांडलेलं एक आध्यात्मिक तत्वज्ञान ज्याच्यामध्ये नैतिक मूल्य जे लोकशिक्षण समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे भारूड करतं.
जी जी.
आणि भारुडामध्ये मुख्यत्वे दोन तीन प्रकार पडतात.
पहिला असतं भजनी भारूड, दुसरा असतं कूट भारूड आणि तिसरा प्रकार जो पडतो तो आहे सोंगी भारुडाचा.
हम्म. हो.
परंतु जास्त करून आपल्याला सोंगी भारूड जास्त माहिती आहे, जसं की बुरगुंडा, वेडी म्हणतात मला, ही सोंगी भारूड आहेत.
हम्म. <laughs>
आणि भजनी भारूड जे आपण भजनासारखं जे आपण बसतो सगळीकडून आणि मग त्याच्यामध्ये अभंग गवळणी सादर केले जातात, तसाच तो भजनी भारुडाचा एक प्रकार आहे की तो त्यामध्ये सादर केला जातो.
हम्म, हम्म, हम्म. जी. जी. हम्म.
परंतु कूट भारूड काय प्रश्न आहे, तर संत एकनाथ महाराजांनी हा जो प्रकार सांगितलेला आहे की नाथांच्या घरची उलटीच खुणं आणि पाण्याला मोठी लागली तहान, मग हा कूट प्रश्न सांगितला.
जी. हम्म, हम्म. हो. हा. जी, जी.
माऊलीने तर सांगितलं की काट्याच्या हानीवर वसले तीन गाव, काट्याच्या हानीवर वसले तीन गाव, दोन साड एक वसेची ना, दोन साड एक वसेची ना, वसेची ना दादा वसेची ना.
हम्म. हा. क्या बात.
हा कूट प्रश्न माझ्या माऊलींनी सांगितला.
जी.
जसं सोंगी भारूड आहे, सोंगी भारुडामध्ये मग आपण कसं अनुभय तुला बुरगुंडा होईन ग, बैय तुला बुरगुंडा होईन ग, अनादि सिद्ध नवल झाले, अनादि सिद्ध नवल झाले, स्वानंदे कुरकुला सवे घेऊन आले, ज्ञानबोधाचे कुंकू भाळी लाविले, सद्भाव भक्ती बोराटी धरली सिबयो, वाडग माय माझी ज्ञानाची आयवाण, माझी रामाची आयवाण, माझी नकुल्याची आय सकुल्याची आय आणि माझी वाडगे माय.
हा.
तर काय वाढ, तर भक्तीची भीक वाढ, आणि तुझ्याजवळचे जे दुर्गुण आहेत ते मला दे, आणि माझ्याजवळचे जे संतांचे विचार मी तुझ्यासाठी आणलेले आहेत ते तू घे.
हा. जी. नक्कीच. हम्म. जी.
हा उपदेश म्हणजे आदिशक्ती नारायणी भगवती भगवंताच्या दशावताराचं महत्त्व या सोंगी भारुडामध्ये सांगितलेलं आहे.
जी. जी, जी.
असे जे प्रकार आहेत.
जी, जी.
आपण जो प्रश्न विचारला की आपण एका विशिष्ट समाजामध्ये असून भारूड कसं सादर करता, तर हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न आहे.
जी. हम्म.
जवळजवळ माझी मुलाखत बघत असतील तर आपल्याला सुद्धा हा प्रश्न पडलेला आहे.
जी.
परंतु आमचा वारकरी संप्रदाय हा सगळ्यांना सामावून घेणारा संप्रदाय आहे.
हो.
कारण अनेक जाती धर्मातील संत यामध्ये निर्माण झाले आणि तो उद्देशच हा आहे की सगळ्यांना सामावून घेणं.
जी.
जसं आपण म्हणतो यारे यारे लहान थोर याती भलती नारीन, मग सगळ्यांना सामावून घेणारं एक तत्वज्ञानी आणि एक सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय.
नक्कीच ना. किती हो. जी, जी. नक्कीच, नक्कीच.
आणि आमच्या संतांनी भेदाभेद कधी मानलेला नाही, समतेचा, एकतेचा, बंधुभावाचा संदेश आमच्या संतांनी दिलेला आहे.
हं. जी.
आणि म्हणून मी इकडे येणं म्हणजे त्याच्यामध्ये काही विशेष नाही आहे.
नक्कीच, नक्कीच. हं.
याच्याही अगोदर संत कबीर जे आहेत, अनेक संत आहेत की त्यांनी जो वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला आणि एक समाजाला प्रबोधन केलं, एक चांगल्या प्रकारचा उपदेश आणि त्यांनी केला.
हो. हं. जी. जी.
मला अनेक जण म्हणतात आपण भारूड सादरीकरण करता मग आपल्याला त्याच्यामध्ये काही विरोध वगैरे, तर मला एकच सांगायचं आहे, विरोध वगैरे असं काही नाही आहे.
हं. जी.
कारण आपल्याला जर कुठल्याही गोष्टीमध्ये जर संघर्ष करायचा असेल, कुठल्याही गोष्टीचं जर ध्येय साध्य करायचं असेल तर संघर्ष करावाच लागतो.
हं. जी, जी. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
आणि प्रवाहाच्या विरुद्ध जर जायचं असेल तर काही गोष्टीला आपल्याला एक थोडंसं बघून न बघितल्यासारखं करणं आणि आपलं जे ध्येय गाठायचं आहे आपल्याला, आपल्या ज्या ध्येयापर्यंत आपल्याला जे पोहोचायचं आहे ते साध्य करणं हे महत्त्वाचं आहे.
हं. अगदीच, अगदीच, अगदीच. जी. हं. नक्कीच.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो उपदेश आहे की तो आपल्या घरच्यांचा सपोर्ट त्यामध्ये लागतो, हा महत्त्वाचा आहे.
जी. हं. अगदीच, अगदीच.
जर घरच्यांचा सपोर्ट असेल, घरच्यांचा जर पाठिंबा असेल की तू करतोय ते चांगलं करतोय, तू काही वाईट करत नाहीये, तू जे कार्यक्रमातून किंवा भारुडाद्वारे जे प्रबोधन करतोय, तर माझे वडील, माझे घरचे सगळे जे आमचं कुटुंब आहे त्यांनी मला चांगला पाठिंबा दिला, एक उमेद दिली की तू करतोय ते चांगलं करतोय.
नक्कीच, नक्कीच. जी. हं. नक्कीच, नक्कीच. जी. बरं. होय. नक्कीच, नक्की.
आणि मग शंभर लोक जर आपल्याला जर आपल्या कार्यासाठी जर चांगलं म्हणत असेल आणि दहा लोक जर विरोध करत असेल तर आपण शंभर लोकांच्याकडे बघून आपलं कार्य चालू ठेवावं.
जी. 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 नक्कीच.
कारण आमच्या संतांनी आम्हाला एक राष्ट्रीय एकात्मतेची भावना शिकवलेली आहे.
नक्कीच, नक्कीच. जी.
जसं स संत कबीरजी म्हणतात की मंदिर मस्जिद नाम दुजा है, ईश्वर अल्लाह एक है.
हां. नक्कीच, नक्कीच, नक्की.
मंदिर मस्जिद नाम दुजा है, ईश्वर अल्लाह एक है, धोती लुंगी नाम दुजा है, दोनों का धागा एक है.
हां, क्या बात है!
भक्ती करण्याचे मार्ग जरी वेगवेगळे सांगितलेले असले तरी पण पोहोचायचंय त्या ईश्वराकडं, पोहोचायचंय त्या भगवंताकडं आणि त्या भगवंताशी जे एकरूप आपल्याला व्हायचंय, मग कुठलीही भक्ती असू द्या, ते ते महत्त्वाचं आहे.
जी. अगदीच, अगदीच. नक्की. जी. जी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला या या ठिकाणी एक सांगायचं आहे की नीती म्हणजे धर्म, धर्म म्हणजे तरी काय, नीती म्हणजे धर्म आणि अनीती म्हणजे अधर्म होय.
हं, हं, हं. जी. जी.
जो नीतीने वागतो तो धर्म आणि अनीतीने वागणाऱ्याला तर अधर्मच सांगितलेलं आहे.
जी. नक्कीच.
प्रत्येक धर्मामध्ये सांगितलंय ना की चांगल्या मार्गाने चाला, आईवडिलांची सेवा करा, त्यांना हे फार महत्त्वाचं आहे.
जी. नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
तर असं मला वाटतंय.
नक्कीच. अगदीच अगदीच बरोबर आहे. खरं तर संत श्री तुकाराम महाराजचं मला प्रमाण इथे आठवतंय की आता याती धर्म नाही विष्णुदासा, पण लोक मानतात आता त्याचा भाग वेगळा आहे थोडासा. एक साधारणपणे पहिलं भारूड आपण कधी केलं बरं?
सुरुवातीला मला एक अभंग गवळण हे म्हणायची म्हणजे आवड होती.
हम्म. हम्म, हम्म.
शाळेमध्ये असताना सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायची एक आवड होती.
जी.
आणि असं करत असताना शाळेमध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण शिवशाहीर कल्याणजी महाराज काळे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
जी. हो.
आणि जेव्हा मी देशभक्तीपर गीत सादर केलं तर त्यांना ते एवढं भावलं, कारण स्वर ताल आणि ते व्यवस्थित आल्यामुळं त्यांनी माझ्या शिक्षकांना विचारलं की छान आवाज आहे, तर तुम्ही माझ्या कार्यक्रमासाठी यांना पाठवताल का?
हम्म. जी. जी. हम्म, हम्म.
तर परवानगी मिळाली, घरच्यांची परवानगी घेतली, परवानगी मिळाली.
जी.
आणि पुढे मग शाहिरी कार्यक्रमातून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात केली.
जी.
तर सुरुवातीच्या काळामध्ये मी देशभक्तीपर गीत वगैरे म्हणायचो, परंतु श्री क्षेत्र देवगड संस्थान जे नेवासा तालुक्यामध्ये आहे तर त्या ठिकाणी प्रत्येक डिसेंबर महिन्यामध्ये दत्त जयंतीचा मोठा उत्सव भरतो.
हम्म, हम्म. बर बर. हम्म. हो.
तर त्या दत्त जयंती महोत्सवाला गेल्यानंतर कल्याण महाराजांनी सांगितलं की आज अभंग गवळण नाही म्हणायचं, तर आज भारूड म्हणायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. <chuckles> जी.
आता भारूड हा प्रकार माझ्यासाठी नवीन होता, कारण भारूड म्हटलं की त्याच्यासाठी वेशभूषा करावी लागते, त्याच्यासाठी मग थोडंसं वेगळ्या पद्धतीने ते सादरीकरण करावं करावं लागतं.
<chuckles> जी, जी, जी.
तर थोडंसं मला सादरीकरण करायला अवघडल्यासारखं झालं, म्हणजे सवय नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
परंतु मी त्यावेळेला पहिलं भारूड सादर केलं आणि ते भारूड होतं हेडका मदन गो मदन गो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन, हेडका मदन गो मदन गो केवळ पंचानन.
हां.
आणि हे भारूड सादर केल्यानंतर माझं नाव महाराजांनी सांगितलं, तर प्रत्येकाला विशेष वाटलं की हमीद सय्यद आणि म्हणजे एक आध्यात्मिक जो लोककला प्रकार आणि जो आध्यात्मिक नाथांचं भारूड त्यांनी सादरीकरण केलं, तर लोकांना विशेष वाटलं.
हम्म. जी. हां. <chuckles> हं. जी. जी.
तर त्यावेळेला मला खूप म्हणजे कौतुक झालं माझं.
जी, जी, जी.
आणि ते कौतुकाला मला एवढं मी भारावून गेलो की मला नंतर असं वाटलं की आज बाबांच्या कृपेमुळं, गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या कृपाआशीर्वादामुळं की मला आज भारुडामध्ये एवढं माझं कौतुक झालं, तर का नाही आपण भारूडच सादरीकरण करावं.
नक्कीच. हम्म. जी. हो. हम्म. जी. जी, नक्कीच.
मग असं करत असताना पुढे चालून मला एक
नक्कीच.
आकाशवाणी ऐकायची म्हणजे खूप आवड होती, रेडिओ ऐकायची.
हं, हं, हं. जी.
तर रेडिओ ऐकता ऐकता मी एकदा लोकसंगीत कार्यक्रमामध्ये माझे गुरुवर्य हरिभक्त परायण चंदाताई तिवाडी यांचं भारूड ऐकलं आणि मग मला तर मी ठाम निश्चय केला की आता भारूड आपण सादरीकरण करायचं.
हं, हं, हं. जी. हां.
तर मग मी त्यांना म्हटलं आपण त्यांच्याकडून काहीतरी मार्गदर्शन घेऊ आणि मग मी त्यांना एक पोस्ट कार्डचं एक पत्र लिहिलं, तुमचे आशीर्वाद मला पाहिजे आणि मला भारुडाचं सादरीकरण करायचं आहे.
हां. जी. हं, हं, हं.
तर मग मला ताईंनी तिकडून पत्र पाठवलं, माझे आशीर्वाद आहे तुम्ही करा.
हो, हो. हं.
मग एक दिवस पुन्हा रेडिओ ऐकता ऐकता आकाशवाणी पुणे केंद्राची एक जाहिरात आली की लोकसंगीत कार्यक्रमासाठी आम्हाला कलाकार हवे आहेत.
जी. हं. हं.
मग अभंग, गवळण, भारूड आणि अनेक जे लोक कला प्रकार असतात तर त्याच्यासाठी आवश्यकता आहे.
हं. जी.
तर मग मी पहिलं त्याला अर्ज केला आणि मी अभंग, गवळण, भारूड हे कलाप्रकार टाकले होते त्याच्यामध्ये.
जी. हं, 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 हं.
परंतु मला काही दिवसांनी आकाशवाणी पुणे केंद्राचं पत्र आलं की तुम्ही भारूड या विषयासाठी स्वर चाचणी परीक्षेसाठी तुम्ही पुण्याला यावं.
हं. हो.
आणि मग जेव्हा मी पुण्याला गेलो, स्वर चाचणी परीक्षा दिली, तिथेही आमचं सा सादरीकरण वगैरे झालं आणि परीक्षा देऊन मी आलो.
जी.
त्याच्यानंतर खूप एक दोन महिने गेले, मी विसरूनही गेलो होतो, परंतु अचानक एकदा पुणे केंद्राचं पत्र आलं की तुम्ही भारूड या विषयामध्ये तुमची निवड झाली असून तुम्हाला रेकॉर्डिंगसाठी आम्ही बोलूया.
हां. जी.
आणि मग तिथून आमचा तो प्रवास भारुडांचा म्हणजे सुरुवात झाली.
हं, हं. हं. सुरू झाला. हं, हं.
आणि विशेष म्हणजे भारूड प्रकार मला खूप खोलपर्यंत माहिती नव्हता.
हं, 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 हं.
मग ज्यावेळेस रेकॉर्डिंगला पत्र आलं की तुम्ही त्या ठिकाणी अठ्ठावीस मिनिटाचा कार्यक्रम तुम्हाला सादरीकरण करायचा आहे, मग काय करावं?
हं. हं, हं.
मग मी श्री क्षेत्र पैठणला गेलो आणि तिथून एक भारुडांचं पुस्तक आणलं, जो भारूड संग्रह आणला आणि त्याच्यातून वेगवेगळे भारूड वाचून त्याच्यावरती अभ्यास करून आणि मग ते सादरीकरण केलं.
हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि मग असं करत असताना प्रत्येक वेळेला नवनवीन नवनवीन भारुडांचं सादरीकरण केलं.
अच्छा. हं, हं.
आणि तिथून पुढे मग पुन्हा दोन हजार नऊ साली दूरदर्शन सह्याद्रीचा एक कार्यक्रम आला, धिनाधीन धा, आणि मग त्यामध्ये मी पारंपरिक संत एकनाथी भारूड सादर केलं आणि तो कार्यक्रम संपूर्ण दूरदर्शनने संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर गेला आणि हमीद सय्यद आणि भारूड हे नाव प्रत्येकाला माहिती झालं आणि तिथून पुढे कार्यक्रमाचे निमंत्रण मला यायला लागले.
हं. हं. हां, हो. हं. हो, हो. हं. जी.
ही माझ्या गुरुवर्यांची कृपा आहे.
नक्की. नक्कीच. बरं महाराज, आता भारूड म्हणलं की वेशभूषा आलीच, मग ते साडी घालणं वगैरे सोंग सगळे घ्यावी लागतात. मग कधी कधी नवीन नवीन ज्यावेळेस आपण असतो त्यावेळेस साडी घालणं वगैरे याचा असा लाजीरवाणापणा वगैरे कधी असं म्हणजे लाज वगैरे वाटायची का बरं एक नवीन नवीन?
नाही, एक स्टेजची डेअरिंग असल्यामुळं बाकीचं म्हणजे जेवढा समाज पुढे जास्त तेवढा उत्साह येतो.
हं.
परंतु भारूड सादर करताना ज्यावेळेस आपण वेशभूषा वगैरे करतो तर खरं तर जे वारकरी सांप्रदायिक भारूड आहे त्याला अति वेशभूषा करू नये, जे असेल त्या पद्धतीनं साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये ते सादरीकरण करावं.
हं, हं, हं. जी. हो, हो. जी.
परंतु तरीही जे समाजामध्ये
हं.
आपण ज्या वेळेला सादरीकरण करतो तर त्यांना त्यांना जो अभिप्रेत असणारा जो विषय आपण घेत असतो, पण काही वेळेला असं थोडंसं जाणवतं, काही वेळेला स्वतःलाच थोडंसं हे वाटतं, परंतु आपण जर स्वतः जरा तसं मानून जर घेतलं तर मग ते सादरीकरणाला पण महत्त्व नाही.
जी. जी. हं, हं. जी.
त्या भूमिकेशी आपल्याला एकरूप होत व्हावं लागतं आणि जो भूमिकेशी एकरूप होत नाही तो कलावंतच नाही.
जी, जी. जी. जी.
कारण मग भारुडामध्ये महिलांची वेशभूषा असते किंवा वेडीची वेशभूषा असते किंवा अनेक वेगवेगळ्या वेशभूषा असतात आणि त्या भूमिकेशी जर आपण एकरूप जर नाही झालो तर ते समाजापर्यंत किंवा प्रेक्षकापर्यंत ते इफेक्टिव्ह जाणार नाही, ते त्यांच्या मनाला भावणार नाही, कारण ते अंतरंगातून करावं लागतं.
नक्कीच, नक्कीच. हं. जी. जी, जी. जी. हं. नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
जसं म्हटलेलं आहे, उस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरली रंगा.
जी.
वरच्या अंगाला जरी आपण या ठिकाणी भुलत असलो आणि वरच्या याला जरी लोकांना ते वेगळं पण वाटत असलं, परंतु ते अंतरंगातून सादरीकरण करावं लागतं, त्यामुळं ते इफेक्टिव्ह वाटतं.
जी. हं. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. बरं, आता काय असतं की जवळजवळ जिथे कीर्तन आहे त्याच्यानंतरच तिथे भारूड असतं. कधी कधी असतात स्पेशलही, पण शक्यतो जिथे कीर्तन असतं तिथेच भारूड असतात. तर मग आपल्याकडे तुमच्याकडे गाण्याची कला चांगली आहे, वक्तृत्व आहे, स्टेज डेअरिंग आहे, मग कधी आपणही कीर्तन करावं का असं म्हणजे मनामध्ये प्रश्न आला कधी की बाबा आपणही कीर्तन केलं पाहिजे किंवा असं काही इच्छा आली का मनामध्ये कधी?
मनामध्ये खूप येतो, पण प्रत्यक्ष जेव्हा कार्यक्रम सादरीकरण होतं, जेव्हा मी भारुडाचं सादरीकरण करतो तर तेथील उपस्थितच काही भाविक मंडळी असतात, ते माझ्याकडे येतात आणि ते म्हणत असतात, महाराज भारुडामध्ये आपण एवढं काही प्रबोधन केलं किंवा एवढं तुमचं सादरीकरण छान आहे की मला आम्हाला असं वाटतं तुम्ही कीर्तनसुद्धा करावं.
जी. जी. हं. जी. <chuckles>
म्हणजे हे भाविकांची इच्छा असते की की तुम्ही कीर्तन करावं आणि मलाही कधी कधी वाटतं कीर्तन सादरीकरण आपण करावं, परंतु एक माझी आवड ही भारुडामध्येच आहे, कारण याच्यामध्ये खूप काही वेगवेगळे विषय घेता येतात आणि सादरीकरणामध्ये थोडंसं एक वेगळेपणा असतो, वेशभूषा असतात, एक मनोरंजन असतं.
जी, जी, जी. हो. हं. जी. हं. जी. नक्कीच, नक्कीच. जी. हो. हं.
तसं कीर्तनाला काही दंडक असतात, ते दंडकाचं पालन आपल्याला करावंच लागतं खरं तर.
बरोबर आहे. नक्कीच. खरं तर खूप चांगलं वाटलं बाबा हे ऐकून की ज्या गोष्टीचा या चॅनलच्या मार्फत मी प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहे, त्या म्हणजे मर्यादा. आणि त्या मर्यादेला तुम्ही इतकं महत्त्व देता, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचे. बरं, आता काय होतं की आपण भारुडाला जातो, कार्यक्रमासाठी जातो, वेगवेगळे लोक असतात, वेगवेगळे ठिकाण, वेगवेगळे विचार, मग कधी कधी आयोजक नवीनही असतात. मग तिथे बऱ्याच वेळेस अशी फजिती झाल्यासारखी होते, कार्यक्रमाचं व्यवस्थित नियोजन लागत नाही किंवा बरेचसे किस्से होतात. असा एखादा विनोदी किस्सा आहे का कुठला की बाबा इथं गेलो आणि असं असं झालं किंवा वगैरे असं काही?
आठवतो मला, नाशिक जिल्ह्यामध्ये एक कार्यक्रम होता. तर त्यावेळेला कार्यक्रम सुरुवात असताना खूप पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर मग संयोजक नवीन होते आणि नवीन असल्यामुळं तो एक उत्सवाचाच कार्यक्रम होता.
हम्म. जी. हम्म, हम्म, हम्म.
संयोजक नवीन असल्यामुळं बाकीची व्यवस्था केलेली नव्हती की काही आपलं पावसापासून संरक्षण व्हावं.
आ.
मग पाऊस आल्यानंतर सगळ्या कार्यक्रमात विस्कळीतपणा आला.
<chuckles>
म्हणजे आता कार्यक्रम प एक गोडी लागली होती सर्वांना, प्रेक्षक सुरू झाल्यानंतर आला होता.
जी. अच्छा, सुरू झाल्यानंतर आलं ते. हम्म.
तर परंतु गोडी एवढी लागली की प्रेक्षक जायला तयार नाही.
हम्म. <chuckles>
तर मग संयोजकांनी सांगितलं मग आता काय करायचं महाराज? म्हटलं एक करा.
जी.
मग तिथे जवळच एक कांदा चाळ होती आणि त्या कांदा चाळीमध्ये ती संपूर्ण मोकळी होती.
हां. <chuckles> जी.
तर मग त्यांना सांगितलं मी इथे सुद्धा कार्यक्रम करू शकतो. मग तो कार्यक्रम आम्ही कांदा चाळीमध्ये केला होता.
जी.
ती एक फार महत्त्वाची आठवण आहे की कांदा चाळीमध्ये पण कार्यक्रम केला आणि मुंबईसारख्या किंवा दिल्लीसारख्या ठिकाणी मोठमोठ्या सभागृहामध्ये पण कार्यक्रम केला.
अच्छा.
तो एक वेगळा आनंद आणि ते एक वेगळं सर्व संत मायबापांच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं ते एक वेगळा अनुभव माझ्या आजही लक्षामध्ये आहे.
नक्कीच. हम्म. जी.
दुसरा अनुभव असा आहे की एका नामसप्ताहामध्ये आम्ही कार्यक्रमासाठी गेलो आणि त्या ठिकाणी आमचं वेडीचं पात्र असतं एक भारुडामध्ये.
जी. हम्म. हो, हो, हो.
तर ते वेडीचं पात्र ज्या वेळेला ते जे आमचे सादरीकरण करणारे जे महाराज होते तर त्यांना प्रेक्षकातून यायचं होतं आणि तर इकडं संपूर्ण बाकीचं सगळं सेटअप तयार होता आणि ते का कार्यक्रम आता पुढे घ्यायचा आहे, ते ते भारूड घ्यायचं आहे.
हम्म. हम्म. हो, हो. हम्म.
परंतु आमचे जे महाराज होते त्यांना स्टेजवरतीच कोणी येऊ द्यायना किंवा पुढेच कोणी येऊ द्यायना.
<chuckles> जी.
तर का? तर ते म्हणे ही वेडी बाई आहे, ही पुढे जर गेली तर पुन्हा कार्यक्रमामध्ये गोंधळ होईल.
अच्छा, भारुडला भारुडातलेच आहेत असं माहित नव्हतं त्यांना.
माहीत नव्हतं त्यांना आणि त्याच्यामुळे तो एक वेगळा प्रसंग आहे.
<chuckles> नक्कीच, नक्कीच. महाराज, आपण ज्यावेळेस एखादं विशेष कार्य करतो, मग त्या कार्यातून एक विशेष लोकांमध्ये प्रगती दिसेल किंवा त्याचा लोकांवरती एक विशेष परिणाम होत असेल, तर आपल्याला त्याच विशेषतेमुळं एक विशेष पुरस्कार किंवा विशेष सन्मानाने गौरवित केलं जातं किंवा जागोजागी आपल्याला ते प्रेमही मिळतं. तेव्हा आजपर्यंतचा मिळालेला एक सर्वात मोठा सन्मान किंवा एक अवॉर्ड तुम्ही कोणता सांगाल बरं?
सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे जे माझ्या संत मायबापांच्या, गुरुवर्यांच्या, माझ्या आईवडिलांच्या आणि तुम्हा सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांच्या आशीर्वादाने तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही दिलेली शाबासकी हा माझ्यासाठी खूप मोठा प्रसंग आहे आणि खूप मोठा पुरस्कार आहे हे मी मानतो.
जी. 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 नक्कीच.
दुसरी गोष्ट म्हणजे संत एकनाथ महाराजांचे जे वंशज आहेत तर त्यांनी केलेला श्री क्षेत्र पैठण नगरीमध्ये गौरव, म्हणजे साक्षात नाथ महाराजांचा आशीर्वाद त्यांनी मला तो एक फार मोठा पुरस्कार वाटतो.
जी, हो, अगदीच अगदीच
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वारकरी संप्रदायाचं काम आणि आपण त्यामध्ये आहोत आणि ते वारकरी संप्रदायाचा एक प्रचार प्रसिद्धी आणि संत एकनाथांचं भारूड गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आपण सादरीकरण केलं.
जी, जी जी,
मग ती एक घरचीच म्हणजे आपल्या आपल्या माणसाची माणसाला आपल्या माणसाकडून मिळाली एक शाबासकीची थाप काय असेल तर श्री क्षेत्र आळंदी येथील विश्वशांती केंद्र आळंदी, माइट्स एम I T शिक्षण संस्था पुणे यांच्या वतीनं जो मला अध्यात्मरत्न पुरस्कार त्यांनी दिला आणि तो दिला आळंदीमध्ये जे विश्वशांती केंद्र आहे त्या स्टेजवरती, तर ते माझ्यासाठी एक खूप मोठा पुरस्कार होता.
हम्म हो हो जी, हो, हो. हो, हो.
कारण वारकरी संप्रदायाने आणि माझा केलेला गौरव तो फार महत्त्वाचा आहे. कारण आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यांनी केलेली तो गौरव ते एक विशेष वाटलं.
हो. नक्कीच.
मग दुसरा गौरव म्हणजे शासनाच्या अनेक ज्या योजना आहेत त्याची प्रचार प्रसिद्धी, जसं आपण म्हणतो तर संतांच्या भारुडांच्या बरोबरच आजकालचे जे सामाजिक विषय आहेत त्या विषयावर केलेलं निरूपण, त्या विषयावर केलेलं प्रबोधन आणि विविध ज्या सामाजिक घटकांच्या ज्या योजना आहेत त्याची केलेली प्रचार प्रसिद्धी.
हो, हो. जी जी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या कार्यक्रमामध्ये अनेक विषयावरती त्याचं मी प्रबोधन करत असतो, त्यामुळं शासनानेही त्याची दखल घेतली.
बर.
तर त्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार असेल किंवा भारत सरकारचा नेहरू युवा गौरव पुरस्कार असेल, असे अनेक पुरस्कार मिळाले.
हो, हो.
परंतु सगळ्यात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे समाजाने दिलेलं एक पाठबळ, एक उत्साह आणि त्यांनी दिलेली शाबासकीची छाप.
खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट मांडली तुम्ही की ट्रॉफी तर काय घरामध्ये पडून राहणारच आहे, पण जे लोकांचं प्रेम आहे ती खरी ट्रॉफी आहे, कारण त्याचा आशीर्वाद आपल्याला आणखी करायचे बाबा, हे बळ जे आहे तो त्यांचा आशीर्वादच देत असतो ना की ट्रॉफी. खूप महत्त्वाची गोष्ट मांडली तुम्ही इथे. तर मला पुढचा प्रश्न असा घ्यायचा होता की भारुडकार तर खूप सारे आहेत, पण एक हमीद महाराज सय्यद यांना पाच पाच मिलियन यूट्यूबवरती लोक पाहतात, तर तुम्ही असं काय वेगळं सगळ्यांपेक्षा मानता किंवा एक सगळ्यांपेक्षा काय वेगळी विचार अनुभूती आहे तुमची भारुडाला घेऊन?
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे संतांनी झाले सांगितलेला जो विचार आहे की समता, एकता, बंधुता म्हणजे आपण म्हणतो मानवता हाच खरा धर्म आहे.
जी अगदीच अगदीच.
आपण वेगवेगळे संत असतील, वेगवेगळे समाजसुधारक असतील, हे जाती जातीमध्ये आपण वाटून घेतले, परंतु माझा एक उद्देश आहे, मला एक ते माझं ध्येय आहे की राष्ट्रीय एकात्मतेची भावना प्रत्येकाच्या मनामनामध्ये निर्माण व्हावी.
जी. जी
त्याच्यासाठी या माध्यमातून, संतांच्या विचारातून, आमच्या समाजसुधारकांच्या विचारातून आणि ते समाजापुढं एक राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश मी माझ्या कार्यक्रमातून देत असतो.
जी जी नक्कीच नक्कीच.
आणि एक विशेष म्हणजे वारकरी संप्रदायाला आणि आमच्या संतांना अभिप्रेत असणारा जो विचार आहे तो त्या ठिकाणी समाजापर्यंत देत असताना आणि तो एक वेगळा विषय वाटतो, त्याच्यामुळं लोकांना विशेष वाटतं आणि एक वेगळेपण आहे, त्याच्यामुळं लोकांची जास्त गर्दी होते कार्यक्रमाला.
जी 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 नक्कीच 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 अगदीच. ती गर्दी ऑनलाईनही असते आणि ऑफलाईनही असते. नक्कीच. तर आता शेवटच्या प्रश्नाकडे येतोय मी की हमीद महाराज सय्यद यांना तर आम्ही एक खूप युवामध्ये प्रेरणा देणारे भारुडकार किंवा भारुडाला ज एक महाराष्ट्रभर जगभर पोहोचवणारे व्यक्ती म्हणून पाहतो. मग तुमच्यानंतरही येणारी जी पिढी आहे ते सुद्धा आम्हाला वारकरी संप्रदायाची सेवा करतानाच दिसेल का बरं?
तसं जर पाहिलं तर वारकरी संप्रदाय आणि हा जो मार्ग आहे हा समाज प्रबोधनाचा मार्ग आहे.
जी हम्म
त्यामुळं घरामध्ये एक वातावरण, जसं घरामध्ये वातावरण असतं तसे संस्कार घडत असतात.
जी अगदीच अगदीच.
तर घरामध्ये संस्कार चांगलं देण्याचं काम
हम्म
हे आमचे संतांचे विचार या ठिकाणी करतात, छत्रपतींचे विचार करतात आणि ती परंपरा आमच्या घरामध्ये पहिल्यापासून आहे.
नक्कीच नक्कीच. जी
आता जरी आमची जी पुढची पिढी आहे आता त्यांना आम्ही तसं महत्त्वाचं म्हणजे हा विषय घरामध्ये हा विषय असल्यामुळं त्यांना त्याची जाण आहे आणि पुढील काळामध्ये निश्चितच मलाही वाटतं की हा वारसा पुढे चालावा किंवा हे जे संतांचे विचार आहेत, ह्या जो हा जो मार्ग आहे हा चांगला प्रबोधनाचा मार्ग आहे, हे त्यांनी पुढं चालू ठेवावं अशी माझी तर इच्छा आहेच.
हम्म जी हम्म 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 नक्कीच नक्कीच. जी जी हो जी
परंतु फार महत्त्वाचं आहे आजच्या काळामध्ये शिक्षणाला फार महत्त्व आहे आणि म्हणून शिक्षण पूर्ण करून हा मार्ग जर त्यांनी अवलंबला तर निश्चितच मला या ठिकाणी आनंद वाटेल.
अगदीच अगदीच अगदीच. हम्म जी खूप खूप आभार मानतो महाराज तुमचे, या छोट्याशा मुलाखतीसाठी तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप आभार. आणि पुन्हाही नक्कीच अशा प्रकारचा आणखी एक डिटेल पॉडकास्ट आपण करूया त्याच्यावरती. सर्वप्रथम आजच्या व्हिडिओसाठी तुम्ही वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि मित्रांनो, तुम्हीही व्हिडिओ पाहत असाल तर शेअर नक्की करा, कारण अशाच नवनवीन गोष्टी आपल्याला आता इथून आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. फक्त कीर्तनकारच नाही तर आपण आता वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा आवडला असेल व्हिडिओ तो शेअर नक्की करा. चला पुढे एकदा भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.